तुमची लढाई सत्याची असेल तर नक्की विजय हा तुमचाच आहे. मग ही लढाई ही वर्षानुवर्ष का होईना, ही संपूर्ण गोष्ट जी घडलेली आहे ही उत्तनवासियांच्या बाबतीत आहे. गेली 4 वर्ष ह्या मेट्रो कार्डच्या विरोधामध्ये अन्य उत्तनचे ग्रामस्थ असू दे किंवा निसर्गप्रेमी असू दे की निसर्ग वाचवण्यासाठी अनेक सामाजिक संस्था असू दे किंवा इकडचे मीरा भाईंदर शहराचे पत्रकार असू दे, प्रत्येकाने वारंवार हे मेट्रोची कारशेड होऊ नये, कारण ह्याच्यासाठी 700 झाडांची कत्तल होणार होती आणि हा जो निसर्गाचा एकमेव पट्टा जो मीरा भाईंदरमध्ये उरलेला होता तो कुठेतरी नष्ट होण्याचं काम होणार होतं. परंतु या संपूर्ण सगळ्यांच्या लढ्याला आता यश आलेलं आहे. मेट्रो कारशेड आता हलवण्यात आलेलं आहे. मेट्रो कारशेड हे मीरा भाईंदर शहराच्या उत्तन परिसरामध्ये होणार नाही अशी ग्वाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. नेमकं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अजून काय खुलासा केला, यासोबत या संपूर्ण गोष्टीमुळे जी आनंदाची लाट उसरली आहे ती म्हणजे इकडचे पर्यावरण प्रेमी. नक्की पर्यावरण प्रेमी यांचंही म्हणणं काय आपण जाणून घेऊ.
डोंगरी कारशेडला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध केला होता आणि त्या ठिकाणी असलेली झाडं झुडपं सगळी त्या ठिकाणी जी कापण्याची भूमिका महापालिकेनं परवानगी दिली होती MMRDAच्या माध्यमातून ते काम चालू होतं. प्रचंड लोकांचा विरोध झाला होता. पर्यावरणवाद्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष केला होता, मानवी साखळ्यांची निर्मिती केली होती आणि विरोध केल्यानंतर मी आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना आणि तेथील रहिवाशांना घेऊन MMRDAच्या आयुक्तांकडे एक बैठक लावली. त्या विषयावर मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी सुद्धा चर्चा केली. आता जवळजवळ 700 कोटी रुपयाचा एक उत्तन आपल्या डोंगरीच्या कारशेडचा एक प्रकल्प आहे, त्याची निविदा प्रक्रिया राबवली होती, तो वर्क ऑर्डर सुद्धा कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आली होती. परंतु आम्ही गेल्याच आठवड्यात एक MMRDA मध्ये मी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेतला. आता ह्या निर्णयाच्या संदर्भात मी तुमच्याशी सविस्तरपणे बोलेनच पत्रकार परिषद घेऊन. आता जी मेट्रो आहे ती आम्ही सुभाषचंद्र बोस मैदानापर्यंत नेलेली आहे. ती पुढे उत्तनला घेऊन जाण्यासाठी 40 मीटर रस्त्यावरनं आम्ही पुढे जाणार होतो. मग त्याच्यामध्ये मिठागराच्या काही जमिनी आता त्या आम्हाला मिळत आहेत, ती गोष्ट वेगळी आहे. CR shed होते म्हणजे कांदळवन होते, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पुढे जात असताना त्रास होणार होता. परंतु आपल्याला हा जो मेट्रोचा प्रकल्प आहे तो लवकरात लवकर कार्यान्वित करायचा असल्या कारणानं आणि ही मेट्रो वसई विरारपर्यंत पुढे घेऊन जायची असल्या कारणानं आम्ही असा निर्णय आता शासनाच्या माध्यमातून घेतोय की सुभाषचंद्र बोस मैदानावरच मेट्रोच्या रॅम्प, मेट्रोचं जी लाईन जाणारी आहे पुढे, त्याच्या बाजूला आम्ही दोन बाजूला 2-4 रॅम्प करतोय आणि तिकडनं येणारी मेट्रो आणि इकडनं जाणारी मेट्रो ही त्या रॅम्पच्या माध्यमातूनच साईडला जाईल, दोन्ही साईडला, आणि मेट्रो पुढे जाईल किंवा तिकडनं येणारी मेट्रो ही इथे इकडे येईल. त्यामुळे कारशेडकडे मेट्रोला काही जावं लागणार नाही अशा पद्धतीची ती रचना करून आम्ही ते डिझाईन आता फायनल झालेलं आहे. त्याची लवकरात लवकर मी पत्रकार परिषद घेऊन माहिती देईल. परंतु 99% राज्य शासन मेट्रोचा जी कारशेडची जमीन आहे त्या जमिनीवर कारशेड निर्माण करण्याच्या संदर्भात आता भूमिका राज्य शासनाची किंवा MMRDAची ही वेगळी झालेली आहे आणि लवकरच त्या बाबतीतली अधिसूचना आम्ही प्रकाशित करणार आहोत.
बघा, जेव्हा मेट्रो कारशेडचा विषय हा सुभाषचंद्र बोस मैदान हे शेवटचं स्थानक आहे मेट्रो लाईन 9चं आणि त्यालगत शेकडो एकर जमिनी मोकळ्या पडलेल्या असताना देखील त्या जमिनी न घेता थेट डोंगरीच्या डोंगरावरती जवळपास 15,000 झाडं, त्या ठिकाणीचं वन्य पक्षी वन्य पशु यांचं आश्रयस्थान आणि त्या ठिकाणीचे असलेले नैसर्गिक ओढे असतील आणि त्याच्यावरती अवलंबून असलेले शेतकऱ्यांच्या बागायती पिकं हे सर्व उद्ध्वस्त करण्याचा हा जेव्हा कारशेडचा प्रस्ताव जेव्हा तिकडे आला तर सुरुवातीला एवढं कोणाला काही वाटलं नव्हतं, परंतु जेव्हा डिसेंबर 2024 मध्ये जेव्हा पहिली 1406 झाडं तोडायची जी त्यांची पहिली पालिकेची हे आली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा 9,900 झाडं काढायचा जेव्हा विषय आला तर त्याचं गांभीर्य जे आहे हे शहरातील सगळ्याच लोकांना मोस्ट ऑफ बऱ्याच लक्षात आलं. मग ते तिकडचे स्थानिक ग्रामस्थ असतील किंवा मीरा भाईंदरमधले शहरातले आपले नागरिक असतील. मग त्याच्यानंतर त्याविरोधात मोठ्या प्रमाणात तक्रारी नागरिकांनी केल्या, सह्यांची मोहीम राबवली गेली, 21,000 पेक्षा जास्त नागरिकांनी सह्या केल्या, विविध संस्था मंडळ आणि नागरिकांनी व्यक्तिगत तक्रारी ह्या बाबतीत शासनाकडे केल्या आणि त्यांचं तेच म्हणणं होतं की तुमच्याकडे पर्यायी जागा चांगली उपलब्ध असताना अनावश्यक डोंगरावरती म्हणजे फिजिकली पण जे त्यांना शक्य नव्हतं त्या ठिकाणी तुम्ही मेट्रो कारशेड करू नका आणि ते रद्द करा, ह्या अनुषंगाची मागणी होती. ह्यासाठी अनेक मंत्र्यांच्याकडे निवेदनं दिली गेली, त्यांच्या भेटी घेतल्या गेल्या, साखळी आंदोलन केलं गेलं आणि व्यापक स्वरूपात पुढे हा लढा सुरू ठेवण्याचा असा निर्धार सगळ्यांनीच केलेला होता. आणि जेव्हा ह्या संदर्भात सप्टेंबर महिन्यामध्ये काही पत्र MMRDA कडून आली की आम्ही पर्यायी जागांचा शोध आम्ही घेतोय, तर त्याच्यामुळे त्यावेळेस थोडंसं आम्हाला असं वाटलं की काहीतरी शासनाने हा कुठेतरी एक चांगला निर्णय शासन घेईल, त्या अनुषंगाने एक आशा निर्माण झाली होती. आणि ह्या संदर्भात MMRDAच्या अधिकाऱ्यांनी देखील तसा निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने बातम्या पण काल सगळ्या बहुतेक वर्तमानपत्रांमध्ये आल्या. त्याच्यानंतर परिवहन मंत्री जे प्रताप सरनाईक आहेत त्यांनी पण सांगितलं की त्या ठिकाणी कारशेड न करता जे आता रॅम्प करणार आहेत सुभाषचंद्र बोस मैदानच्या स्टेशनच्या लागून, त्याच्यामुळे निश्चितच ही सगळ्यांसाठी खूप आनंदाची बाब आहे, कारण आपल्या प्रमुख बहुतांश पत्रकारांनी देखील हा मुद्दा खूप स्वतःचा म्हणून लावून धरला होता, कारण तो एवढा मोठा निसर्गरम्य पट्टा जो शिल्लक आहे ह्या शहरातला, तो आपल्या शहराचा सगळ्यात मोठा ऑक्सिजनचा स्रोत आहे, कार्बन ऑब्झर्व करणारं सगळ्यात मोठं आहे आणि तिकडे एक जैवविविधता जी आहे तिकडची ही अतिशय संरक्षित ठेवण्यासारखी आहे. त्याच्यामुळे निश्चितच ह्या गोष्टीचा आनंद आहे आणि अपेक्षा आता हीच आहे की शासनाने, MMRDAने आणि संबंधित आपले मंत्री महोदय असतील, आमदार असतील, ह्या सगळ्यांनी ह्या संदर्भात एक लवकरच पत्र, एक नोटिफिकेशन एक अधिकृत जे काढून की बाबा हे कारशेड रद्द केल्याचा जो विषय आहे तो एकदा एक त्यांनी नागरिकांना एक जाहीर करावं, म्हणजे लोकांना सुद्धा एक आनंदाचं एक कायमस्वरूपी एक आनंद एक वाटेल की बाबा त्यांच्या लढ्याला, त्यांच्या योग्य मागणीला आणि निसर्गाच्या ह्या संरक्षणासाठी त्यांनी जे काही लढा उभारला प्रत्येकाने, त्याला कुठेतरी यश आलं. आणि आपल्या पत्रकारांनी देखील हा मुद्दा सातत्याने लावून धरला शासनापर्यंत, त्याच्यामुळे त्याची बरीच चर्चा झाली. त्यामुळे आपल्या सगळ्या पत्रकारांचे जे आहेत हे त्याच्यात सुद्धा खूप मोठं आपलं योगदान आहे सगळ्यांचं. त्याच्यामुळे सगळ्यांचेच आपण एकमेकांचे आपण आभारी आहोत की आपण कुठेतरी मोठ्या प्रमाणातलं आपलं शहरातलं आपण जंगल, ऑक्सिजनचा स्रोत हा आपण आज वाचवू शकलो.
ठीक आहे, बऱ्याच वर्षापासून आमच्या लोकांचा विरोध आणि डम्पिंगचा होणारा त्रास, प्रत्येक मीरा भाईंदर महानगरपालिकेचे सगळे प्रोजेक्ट आमच्या उत्तनमध्ये येत होते. आमचे उत्तनवासी फार उत्तनचे 5-6 गाव आमची परेशान झाली होती. वारंवार आंदोलन मोर्चे झाले, परंतु प्रताप सरनाईक मंत्री साहेब यांनी लोकांचा विरोध विचारात घेऊन ते कामाला लागले आणि त्यांनी लवकरात लवकर अनेक आयुक्त आले महानगरपालिकेत, त्यांनी आश्वासनं दिली, परंतु त्यांनी तो निधी मंजूर करून इतर 6 ठिकाणी हा प्रकल्प म्हणजे ओला कचरा उत्तनला जाणार नाही, जो ओला कचरा आहे तो इतर ठिकाणी, शहराच्या इतर ठिकाणी 6 ठिकाणी त्याची विल्हेवाट लावली आणि खत निर्मिती करण्याचा प्रकल्प त्यांनी सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे ओला कचरा न गेल्यामुळे तिथे दुर्गंधी, सध्या तरी आम्हाला दुर्गंधीपासून मुक्ती मिळेल, परंतु सुका कचरा आहे ते सुक्या कचऱ्यावर सुद्धा काही दिवसांनी आम्हाला सौगात दिलेली आहे उत्तन गावासाठी, त्याबद्दल आमचे मंत्री महोदय श्री प्रताप सरनाईक साहेब यांचे आम्ही उत्तनवासियातर्फे आभार मानतो.
आज खरोखरच आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की मागील वर्षभरापासून जे मेट्रो कारशेड डोंगरीला येणार होते 19 नंबरच्या सर्वेक्षणामध्ये जी जागा MMRDA ला दिलेली आहे शासनाने, तिथे येणार होतं. परंतु आमच्या येथील उत्तन, डोंगरी, पाली चौक या परिसरात त्याचप्रमाणे आजूबाजूचे वसई, मुंबई या परिसरातील अनेक लोकांनी त्याबद्दल विरोध दर्शविलेला होता. त्यासाठी रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलनं केली होती. प्रत्येक आपण मुख्यमंत्र्यांपासून तर आपण खालील आयुक्तापर्यंत, MMRDAच्या अधिकाऱ्यांपर्यंत आपण पत्रव्यवहार केलेला होता. त्यासाठी अनेक आमच्याकडून मीटिंग घेतलेल्या होत्या. त्यासाठी सर्वात महत्त्वाचा असा हात होता तो प्रताप सरनाईक साहेबांचा, कारण त्यांनी प्रत्येक वेळेला आमचं जेव्हा जे हा विषय होता त्याला त्याला त्याने दुजोरा दिलेला होता आणि त्यासाठी त्याने प्रत्येक वेळेला आम्हाला सहकार्य केलेलं होतं. आणि आज आम्हाला सकाळपासून ज्या बातम्या आलेल्या आहेत, प्रिंट मीडिया असू दे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामधून आपल्याला ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या ऐकून आम्हाला खूप बरं वाटलेलं होतं. परंतु त्याचा आम्हाला खरोखरच ही गोष्ट खरी आहे का, ही जेव्हा आम्हाला गोष्ट कळली तेव्हा आम्हाला सरनाईक साहेबांकडून आज आम्हाला त्याचं म्हणजे हे झालेलं आहे, पूर्ण 100% गोष्ट खरी आहे की याबद्दल राज्य शासन असू दे किंवा MMRDA असू दे, त्याच्यासाठी अडचणी दूर करणं खूप कठीण असल्यामुळे हा जो प्रोजेक्ट आहे तो सुभाषचंद्र बोस मैदानापर्यंतच आपला सीमित राहावा आणि त्याच्यात पुढे जो त्यांचा प्रोजेक्ट आहे तो व्हावा आणि स्थानिक लोकांना ह्याच्यातून म्हणजे सुटका मिळावी आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून सरनाईक साहेबांनी याच्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि त्याद्वारे त्यांनी तसं आज डिक्लेअरही केलेलं आहे. फक्त MMRDA किंवा शासनाचे जे नोटिफिकेशन आहे त्याची आम्ही वाट बघत आहोत आणि ते नक्कीच लवकरच आम्हाला आमच्या हातात येईल आणि याचा आम्ही खरोखरच आम्ही उत्तनवासी जल्लोष करू आणि त्याबद्दल आम्ही सरनाईक साहेब असू दे किंवा आमचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब असू दे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांचे सगळ्यांचे आम्ही आपल्याद्वारे आभार मानत आहोत.